अहिल्यानगर जिल्ह्यात दोन मंडल अधिकाऱ्यांसह तीन तलाठी निलंबित झालेत. तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून येलो आणि ग्रीन झोनमधील जमिनींचे बेकायदा तुकडे पाडल्याप्रकरणी दोन मंडल अधिकारी आणि चार तलाठ्यांना निलंबित करण्यात आलंय. आतापर्यंत अकरा जणांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली असली तरी अधिकाऱ्यांना मात्र अभय दिल्यानं तो चर्चेचा विषय ठरतोय. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील मंडलाधिकारी बाबाजी जेडगुले समनापूर आणि इरप्पा काळे साकूर, तलाठी रोहिणी कोकाटे, आलोकचंद्र चिंचुलकर, धनराज राठोड वैद्य या सहा महसूल कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यात काही दिवसांपूर्वी देखील अशीच कारवाई करून पाच जणांचं निलंबन करण्यात आलं होतं. सामाजिक कार्यकर्त्यांच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे अशी माहिती मिळतीये. तर जमीन तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याच्या कायद्याचं उल्लंघन केल्याच्या आरोपांनंतर निलंबनाची कारवाई करण्यात आली. maharashtra त लहान तुकड्यांमध्ये जमिनीचं विभाजन करण्यास मनाई असताना महसूल कर्मचाऱ्यांनी ग्रीन झोनमधील जमिनींचे बेकायदा तुकडे पाडले आणि नियमांचं उल्लंघन करून रेखांकन केलं, तर कोणत्याही प्रकारची परवानगी यासाठी घेतली नाही असाही आरोप ठेवण्यात आलाय. या कारवाईमुळे महसूल विभागात असंतोष निर्माण झालाय. तर या प्रकरणी काही अधिकाऱ्यांचा देखील सहभाग असण्याची शक्यता आहे. त्यांच्या परवानगीशिवाय असे उद्योग होऊ शकत नाही. मात्र तरीही त्यांच्यावर कारवाई न करता त्यांना वगळण्यात आल्यानं उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahilyanagar.